शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता कुठे चाललोय माहितीये का? आम्ही चाललोय भाऊच्या धक्क्याला सकाळी सकाळी. आता साडेपाच, बघूया आता काय मिळतं सकाळी सकाळी भाऊच्या धक्क्याला जाऊन.
तसं झोप प्रिय असणाऱ्या माझ्या बायकोला सकाळी सकाळी उठवून माशांच्या शॉपिंगसाठी घेऊन जाणं हा खूप मोठा टास्क होता. पण माशांच्या तिच्या प्रेमापोटी आम्ही तो टास्क पूर्ण केला आणि आम्ही भाऊच्या धक्क्याला पोचलो. माहीम कोळीवाडा, सायन कोळीवाडा आणि मुंबईच्या बऱ्याचशा कानाकोपऱ्यातनं सकाळी सकाळी इथे स्त्रिया येतात आणि त्या सकाळी माल ऑक्शनमध्ये विकत घेतात. नंतर त्याचं सॉर्टिंग केलं जातं आणि सॉर्टिंग केलेला माल मग ते विक्री करतात. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांची खूप सारी मेहनत असते आणि मग तो माल त्यांच्याकडून आपल्याला जर विकत घ्यायचा असेल आणि तो योग्य दरात विकत घ्यायचा असेल तर आपलं नेगोशिएशन स्किल खूप छान पाहिजे, तेव्हाच आपण तो विकत घेऊ शकतो. सगळी मच्छी आमची जी आहे ती आम्ही हजार रुपयात घेतली. आता ती बघूया आम्ही काय काय घेतली ती. सगळ्यात पहिलं आम्हाला मिळाली ती सुरमई, ही आम्हाला तीनशे रुपयाला पडली. त्यानंतर आम्हाला बरीचशी कोळंबी आम्हाला ही दोनशे रुपयाला पूर्ण वाटा पडला. त्यानंतर आम्ही बोंबील घेतले, हे साडेतीनशेला आम्हाला संपूर्ण बोंबील काकीने दिले आणि ते साफ करून पण दिले. त्यानंतर दीडशे रुपये उरले, त्याचा मी प्रणालीला एक टास्क दिला की मला दीडशे रुपयात दोन पापलेट आणून दे. मग त्या मुलीने आम्हाला दोन पापलेट आणून दिले आणि मग ते आम्ही सगळे घेऊन आमची सगळी शॉपिंग संपवून पुन्हा आमच्या घरी तीन दिवस मासे खाण्यापुरता घेऊन आलो.